मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेत आपल्याला सायली अर्जुनची जोडी दिसतेय, परंतु आता अर्जुन हा सायली ऐवजी एका दुसऱ्या अभिनेत्री सोबत दिसणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीने नुकताच शिट्टी वाजली रे या कार्यक्रमाचा प्रोमो शेअर केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये अर्जुन हा सायली ऐवजी चक्क प्रिया सोबत दिसणार आहे, परंतु आता हे प्रेक्षकांना बिलकुल पटलेलं नाहीये. सायली अर्जुनची जोडी चांगली दाखवायची, ती सोडून प्रियाला बघावं लागतंय. आता हेच बाकी आहे, अजून किती सायलीवरती अन्याय करता. स्टार प्रवाह ही वाहिनी चक्क अर्जुन प्रियाची जोडी दाखवतायत, काही अर्थ आहे का? नायक व नायिकेची जोडी असते, खलनायिका मधीच कुठून आणली यांसारख्या कमेंट्स करत सध्या प्रेक्षक सायलीची बाजू घेत स्टार प्रवाह या वाहिनीवरती भडकलेले आहेत. एकंदरीतच शिट्टी वाजली या कार्यक्रमामध्ये अर्जुन हा प्रियासोबत आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.